तुम्ही Akarsh ME हे आंब्याच्या फळमाशीसाठी वापरलं असं आम्हाला निरोप आला, आम्ही तुम्हाला भेटायला आलो.
हो. बरोबर.
याकडे नर आणि मादी माशा दोन्ही येणार, हे जेल खाऊन मरून जाणार.
बरोबर.
हमारे InnovativeFarming YouTube channel में आपका स्वागत है।
नमस्कार, मी विठ्ठल चव्हाण, ATGC biotech, मी गुरु एंटरप्राइजेस सांगलीवरून आलो.
नमस्कार.
तर त्या कंपनीचं तुम्ही Akarsh ME हे आंब्याच्या फळमाशीसाठी वापरलं असं आम्हाला निरोप आला, आम्ही तुम्हाला भेटायला आलो.
हो. बरोबर.
छान वाटलं, तुम्ही नवीन कल्पना काय केलेलं ते.
बरोबर.
तर आंब्याचं फळमाशीचं व्यवस्थापन करताना आपल्याला वेळेत करणं किती महत्त्वाचं आहे ह्याच्या संदर्भात आपण जरा चर्चा करू आज. कारण मोहरापासून आपण आंब्याच्या फळमाशीचं जर 1, 2, 3 पिढ्यांना जर आकर्षक करून किंवा बोलवून त्यांना खायला घालून मारलं तर ऐनवेळेस समजा वातावरण बिघडलं, ढगाळ वातावरण किंवा काही पाऊस पडला तर ऐनवेळेस माशी भरपूर वाढते.
बरोबर.
तर त्यावेळी आपल्याला मग गडबड होते, मग आता काय लावू, मग हे लाव, सापळे लाव, हे लावते. पण अशा वेळेस आपल्याला मॅजिक होत नाही, नुकसान होऊ शकतं. तर ते होऊ नये म्हणून आपण पहिल्यापासून, आता आपल्याकडे माशी आहे प्रेझेन्स, आपण आपल्या गेटवरती बघितलं तर माशी आहे हे मंत्रालूरमध्ये आपल्याला कळाल्यानंतर जेल लावणं Akarsh ME वेळेत किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला सिद्ध झालं.
बरोबर.
तर आता हा मोहर आलेला आहे, तर आपण साधारणतः हे जेल लावायचं कसं हे सांगतो. हे जेल आत्ता ह्या स्टेजमध्ये एकदा लावलं की त्यानंतर 40 दिवसांनी परत रिपीट ठिपका लावायचा आणि गरज पडली तर तिसरा ठिपका लावायचा, पण ह्याच्यामध्ये गॅप टाकायचं नाही. म्हणजे भले तुम्ही एकरला वापरा, 2 एकरला वापरा, पण ज्या 2 एकरला वापरणार आहे किमान 2 ते 3 डोस आपले गेले पाहिजे, 2 तरी नक्कीच गेले पाहिजे.
बरोबर.
तर हे जेल आपण लावायचं कसं ते आपण बघूया. आता आपले एका एकरमध्ये साधारणतः 40 ते 50 झाडं असतात. तर 40 ते 50 झाडांमध्ये एका झाडावरती आपल्याला एका एकरामध्ये 250 ठिपके किंवा 200 ठिपक्याच्या प्रमाणात म्हटलं तर एका झाडावर आपल्याला किमान 4 ते 5 ठिपके लागले पाहिजे.
लागले.
ह्या 250 ग्रॅमचं हे जेल आहे, पाऊच आहे, ह्याच्यामध्ये 10 मिली फिप्रोनिल घालणं आवश्यक आहे.
पाऊस. बरं. हो. अच्छा. बरं.
तर आपण हे डायरेक्ट आता लावून दाखवू, हे लावायचं कसं ते.
बरं.
आता हे बेचकं आहे, हे महत्त्वाचं आहे. तर ह्या बेचक्यामध्ये आपल्याला एवढंच लावायचं आहे.
अच्छा, म्हणजे
हे असं लावलं की दुसरा ठिपका आपल्याला आपण हा अति एकदम व्यवस्थित परफेक्ट. आता त्यानंतर तिसरा ठिपका आपल्याला झाडावर चढून ह्याची लावायची आवश्यकता नाही आहे. म्हणजे उंचीवरती आपल्या बाबा हे आपला हात पोचतंय तर हे हात इथं पोचतंय ना, इथं एवढं पुरेसं आहे.
पुरेसं.
आपण 3 ठिपके लावले. असा तुम्ही इथे पण ठिपका एक लावू शकताय एका झाडा, हे एकदम व्यवस्थित
4, साधारण 3-4 5 झाडं आणि क्वांटिटी एवढी.
4 ते 5 ठिपके एका झाडावर. कारण काय होतं आपल्या क्वांटिटी एवढी पाहिजे, कारण काय होतं आपल्या झाडाचा आकार मोठा आहे, मग त्या आकाराला पुरेल एवढे डॉट ह्याच्यात पाहिजे.
बरं. बरं.
एका एकरामध्ये आपल्याला 200 ते 250 ठिपके,
मग आता समजा एका एकरामध्ये 40 ते 50 झाडं असतात, तर 40 ते 50 झाडांमध्ये किती झाडांना लावायचं?
हां 50 झाडांना पूर्ण लावायचं. इथे इथं लावताना कोकण भागामध्ये लावताना आपल्याला 50च्या 50 झाडांना लावायचं.
पूर्ण लावायचं.
50 झाडांना 5 डॉट प्रमाणे 250 डॉट झाले.
मग ह्यातनं
असा हिशोब आहे. त्याप्रमाणे आपण लावायचं एकदम व्यवस्थित. ह्याच्यावरती जर सावली पडली तर अजून चांगलं.
अच्छा.
तर असे आपण डॉटन आता 1, 2, 3, 4 आणि ते 5 डॉट लावले. तिथं लावलं ना आपण कुठंतरी 5 डॉट लावले. या झाडावरती आपण 5 डॉट लावले. हे सफिशियंट आहे, पुरेसं आहे एवढ्या एका झाडावरच्या माशांना खाद्य म्हणून. याकडे नर आणि मादी माशा दोन्ही येणार, हे जेल खाऊन मरून जाणार. महत्त्वाचं तंत्रज्ञान आहे की नर मादीला दोघांना मारतंय बोलवून, म्हणजे ह्याच्यामध्ये माशीचं फळमाशीचं खाद्य आहे, आकर्षण करणारच आहे उत्पादन आहे, आणि आपण फिप्रोनिल मिक्स केलं की त्याला मारायचे ॲक्शन पण आहे, त्यामुळं पूर्ण नियंत्रण असं.
बरोबर. ॲक्शन.
तर हे तुम्ही
साधारण म्हणजे एक एकराला साधारण एका सीझनला 2 डबे लागतात.
एक 250 ग्रॅम एका सीझनला 2 डबे एका एकरला लागतात.
एक एकराला.
आपला जर मागं पुढं झालं तर आपण तिसरा ठिपका लावायचा, तिसऱ्यांदा एकदा पण Akarsh MEचा वापर हा एका एकरमध्ये 250 ग्रॅमचं 2 वेळा तरी किमान झाला पाहिजे.
झालं पाहिजे.
तर तुम्ही ह्याचा पूर्ण वापर करा आणि चांगला आंबा पिकवा. आमच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला.
नमस्कार.
धन्यवाद.
अगर आप इस वीडियो को पसंद करते हैं तो कृपया इसे अपने साथियों को साझा करें और खेती से संबंधित जानकारी वाले वीडियो के लिए कृपया हमारे YouTube channel को सब्सक्राइब करें।